मार्च धडक मोहीम सुरू. सोलापूर वाहतूक शाखेच्या वतीने कॉलेज विद्यार्थ्यांवर होत आहे कारवाई. सध्या सोलापूर शहरात वाहतूक पोलिसांनी कारवाईचा धडाका सुरू केला असून चौका चौकात तसेच कॉलेज परिसरात वाहतूक पोलिसांची पथके कारवाई करताना दिसत आहेत. वाहतूक पोलिसांचे मार्च एंडचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी कारवाई सत्र सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान सोलापूर शहरातील विशेषतः पूर्व भागातील शांती चौक, जोड बसवण्णा चौक, जुना अक्कलकोट नाका, Walchand college, Ashok Gentle talkies, MIDC आदी परिसरात कारवाई होताना दिसत आहे.
कुठलं गाडी आमच्या ताब्यात असेल तू रिक्षा दोन शंभर रिक्षाला
सर, असं करलं सर.
अरे गाडी
मी पैसे भर म्हणालो, भरतो म्हणालो की सर.
बरं का,
पाठवतो मी घरी सर, पप्पाकडे आहेत पैसे, पाठवतो.
घरी नाही.
घरी गेल्यावर नसतंय.
साहेब, नोटीसवर लिहिलंय, त्याच्यावर आहे.
तो म्हणालो.
काय?